पुरे झाले चंद्रसूर्य, पुऱ्या झाल्या तारा. पुरे झाले चंद्रसूर्य, पुऱ्या झाल्या तारा. पुरे झाले नदी नाले, पुरा झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनू बांधील काय? उन्हाळ्यातल्या ढगांसारखा हवेत बसशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगांसारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त 12 महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लग्नचिठी आल्याशिवाय राहील काय? म्हणून म्हणतो, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम, प्रेम म्हणजे वनवा होऊन जाळत जाणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं, प्रेम कर भिल्लासारखं, बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं, बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. कुसुमाग्रजांना विनम्र अभिवादन आणि मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.